गुड मॉर्निंग, कसे आहात सगळेजण? ॲक्च्युअलमध्ये अशा काही विद्यार्थ्यांना माझा एक छोटासा संदेश आहे की जे विद्यार्थी सर्वच परीक्षा देतात आणि सर्व परीक्षा दिल्यानंतर त्यांच्या पदरामध्ये अपयश पडतं किंवा बरेचसे विद्यार्थी असे असतात की एका वर्षाला सरळ सेवेचा फॉर्म भर, ह्याचा फॉर्म भर, एम पी सीचा फॉर्म भर, कुठला दुसरा एस एस सीचा आला एस एस सीचा फॉर्म भर, बँकेचा फॉर्म भर. तर काय होतं बघा, एक साधी सिंपल गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही जर तुम्ही प्रॉपर एम पी सीची पहिल्यापासून बेसिकपासून तयारी केलेली आहे, एकदम बेसिकपासून, आणि एम पी सी हेच तुमचं टार्गेट आहे, दुसरं कुठलंच टार्गेट नाही आहे तुमचं. म्हणजे तुमचं एक स्वप्न होतं की मला क्लास वन व्हायचं आहे किंवा मला क्लास टू व्हायचं आहे, मला डी वाय एस पी व्हायचं आहे किंवा मला तहसीलदार व्हायचं आहे किंवा मला एस टी I व्हायचं आहे किंवा मला फौजदार व्हायचं आहे. तुमचं हे काही ना काहीतरी असं एक टार्गेट असतं, राईट? तर जेव्हा तुमचं हे टार्गेट असतं, तुम्ही त्या टार्गेटच्या मागे धावता, पण अचानक तुम्हाला काय वाटायला लागतं की अरे एक काम करू आपण, आता सध्या आपण सध्यापुरतं काय करू आपण, एक छोटंसं आहे ना आपण हे घेऊन घेऊ, काय म्हणतात, एक छोट्याशा पोस्टसाठी आपण पटकन तयारी करू, म्हणजे आपल्याला एक काहीतरी पोस्ट मिळून जाईल आणि जर ती पोस्ट मिळाली तर मग माझं मी सर्वायवल करू शकतो, छान पद्धतीनं मी माझी एखादी क्लास थ्रीची ड्युटी करून मी काहीतरी ॲक्टिव्हिटी करू शकतो किंवा मी क्लास टू होऊ शकतो. तर हे स्वप्न पाहणं थोडंसं आहे ना चांगलं आहे. म्हणजे मी काय असं वाटत म्हणत नाही की असं कोणी झाले नाहीत, असं बऱ्याचशा लोकांनी करून दाखवलेलं पण आहे. पण एक लक्षात घ्या, तुम्ही या जेव्हा गोष्टी कराल तेव्हा तुम्हाला एक असं या ठिकाणी दिसेल की कुठे ना कुठंतरी आपण कुठे ना कुठंतरी आपण वर्ग तीनला सुद्धा पास होत नाही किंवा वर्ग तीनमध्ये सुद्धा आपण थोडेसे फेल व्हायला लागतो. आणि जेव्हा वर्ग तीनला पण आपण फेल होतो किंवा वर्ग तीनला सुद्धा आपल्याला चान्स आपल्याला चांगला भेटत नाही किंवा वर्ग तीनमध्ये सुद्धा एक दोन वर्ष आपण एक दोन वर्ष सोडा, तीन चार एक्झाम जरी आपण नापास झालो वर्ग तीनच्या, किंवा त्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात आलं की अरे यार घोटाळा होतो इथं, तर माझा एकच छोटासा सल्ला आहे सगळ्यांना, सगळे सगळे जेवढे काय या ठिकाणी आहेत आपले एम पी सीचे मित्र मंडळी, तर त्या सगळ्यांना एक छोटीशी रिक्वेस्ट अशीच आहे माझी की कृपया करून फक्त एम पी सीचा अभ्यास व्यवस्थित करा. जर तुम्ही एम पी सीचा बेसिक चांगलं केलेलं आहे, ओके, एम पी सीचा बेसिकवरती तुमचा खूप जास्त फोकस आहे, एम पी सी तुम्ही ए टू झेड म्हणजे A B C D E F जीपासून सगळं एम पी सीचा पार्ट तुम्ही जर कव्हर केलेला आहे तर तुम्ही का म्हणजे विनाकारण सरळ सेवेत शिरताय, का देताय का? तर फक्त एकच स्वप्न, नाही बाबा मी पास झालो पाहिजे, नाही बाबा मी पास झालो पाहिजे, लवकरात लवकर मला पोस्ट मिळाली पाहिजे, लवकरात लवकर मी सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या पाहिजे. का असं म्हणजे मला हे नाही समजत. त्यापेक्षा तुम्ही एम पी सीचा फुल डेडिकेशनने अभ्यास करा ना. बघा कसं असतं की तुम्ही एकदा सारखा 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 अभ्यास एम पी सीचा केला आणि तिथं तुम्ही समजा एक दोन वर्ष किंवा एका वर्षात समजा तुम्ही दोन तीन परीक्षा दिल्या पण, म्हणजे की मी रेकमेंड नाही करत, मग माझं माझं जर रिकमेंडेशन यायचं असतं की तुम्ही एक काहीतरी करा, म्हणजे कंबाईन करायचं तर कंबाईन करा, पण कंबाईन बट गट ब गट क.
दोन्ही तुम्ही करू शकता. आणि जर राज्यसेवा करायची तर फक्त राज्यसेवा करा. मग तिथं राज्यसेवा करता करता यू पी एस सीचे तारे नका तोडत बसू किंवा यू पी एस सी करता करता राज्यसेवेचे तारे तोडत बसू नका. हे करायचं तर एक काहीतरी चांगलं करा. आणि जेव्हा तुम्ही अशा काही गोष्टी एक काहीतरी चांगल्या गोष्टी करता ना, तर त्यातनं काय होतं माहिती आहे का, त्यातनं तुम्हाला तुम्ही कुठं मागे पडताय, तुम्ही कुठल्या सब्जेक्टमध्ये कमी पडताय हे समजतं. नाही तर काय होतं, तुम्ही एम पी एस सीतनं नापास झाले, तुम्हाला माहिती आहे माझं मॅथ्स मॅथ्स रिडिंग चांगलं नाही, माझं सायन्स चांगलं नाही, आणि तुम्ही बघताय आणि तुम्ही भरताय आरोग्य खात्याचा, जे आरोग्य खात्यामध्ये तुम्हाला सायन्स विचारलं जाते, तुम्ही भरताय अशा काही गोष्टींचा किंवा अशा काही सरळ सेवांचा एक्झाम्स की त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स हा टर्निंग पॉईंट आहे. अचानक मॅथमॅटिक्सचे त्या ठिकाणी काय होतात, क्वेश्चन जास्त येतात. मग ज्या सब्जेक्टमध्येच तुम्ही वीक आहात आणि त्या सब्जेक्टच्याच ओरिएंटेशन तुम्ही जर सरळ सेवेची तयारी करायला गेलात तर काय होणार रिझल्ट? रिझल्ट सरळ सरळ निगेटिव्ह येणार आहे. मग काय गरज पडली तुम्हाला की एम पी एस सी सारख्या फील्डमध्ये तुम्ही दोन वर्ष देताय, मग दोन वर्ष दिल्यानंतर त्या दोन वर्षात तुम्हाला तुमच्या चुका नाही समजल्या का? साधी सिंपल गोष्ट आहे, तुम्हाला तुमच्या चुका जर समजल्या नसतील तर किती माठ लोक आहात मग तुम्ही, तुम्ही किती माठ आहात विचार करा ना. जर तुम्हाला तुमच्या चुका समजत नसतील, अरे आम्हाला सुद्धा कळतं सहा महिन्यात की आमच्या काय चुका झाल्यात, आम्हाला आम-, आम-, आमच्या कुठल्या कुठल्या पॉईंट्स आम्हाला कव्हर करायचे. आणि ह्या सगळ्या जर गोष्टी आपण व्यवस्थित केल्या किंवा ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित मी पण केल्या तर मी पण त्याच्यामध्ये परफेक्शन होऊ शकतो, परफेक्ट होऊ शकतो. तसं तुम्ही सुद्धा जर तुम्ही चांगल्या गोष्टी, अ, केल्या, तुम्ही तुमच्या ज्या काही चुका आहेत त्या चुका जरी दुरुस्त केल्या तरी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने काय करू शकता, परफेक्शन आणू शकता. आणि हे परफेक्शन कधी येतं? हे परफेक्शन येतं एका फील्डमध्ये राहून. तुम्हाला हे तुम्ही ऐकलं असेल की सर चार चार पाच पाच वर्ष एखादा व्यक्ती एम पी एस सीमध्ये डेडिकेशन ठेवतो आणि एम पी एस सीचं डेडिकेशन ठेवून पास होतो. तो चार चार पाच पाच वर्षी ओके फक्त एम पी एस सीच करतो ना, तो थोडी तिकडे तिकडे इकडच्या तिकडच्या परीक्षा देत राहतो. आणि तुम्ही खरंच त्याला विचारा, जो व्यक्-, व्यक्ती एस टी I झालाय, जो व्यक्ती पी एस I झालाय, त्या व्यक्तीला तुम्ही विचारा की बाबा तू सरळ सेवा पण देत होता का साईड बाय साईड? तो एकच म्हणेल की मी एम पी एस सीच्या सगळ्या देत होतो, किंवा जास्तीत जास्त तो काय म्हणेल की नाही मी देत नव्हतो, मी फक्त पी एस आयवरतीच फोकस ठेवला होता. तो कधीच तुमच्यासारखा ओके भर ह्याचा फॉर्म भर त्याचा फॉर्म, हो इकडं नापास हो तिकडं नापास, काय होतं माहिती आहे का, तुमचं कॉन्सन्ट्रेशन पूर्णपणे हलून जातं. केलं ना ओके केलं ना तर प्रेम एकावरच करावं, दहा लोकांवर करत नाही बसावं. दहा लोकांबरोबर तुम्ही मैत्री करा पण प्रेम मात्र एकावरतीच करा, ठीक आहे. आणि भले ते प्रेम तुम्हाला नाही मिळालं पाहिजे, नाही मिळालं चालतंय, काही प्रॉब्लेम नाही, पण जी गोष्ट तुमच्या पद-
त्या पदरावरती प्रेम करायचा प्रयत्न करा. बस मला एवढंच म्हणायचं आहे. आणि त्याच पद्धतीने तुम्ही फोकस ठेवा. Thank you. Okay, जास्त काही बोललो असेल त्याबद्दल माफी मागतो आधीच, पण एक फोकस ठेवा, माझं एवढंच म्हणणं आहे, एक फोकस असला पाहिजे. Thank you.